तो लय भामटा भाऊ, त्याने पहिल्यांदा बरोबर ओळखलं होतं, दुसऱ्यांदा बरोबर ओळखलं म्हणून मी चॅटिंग केली तुझ्यासाठी.
काय गेम चालू आहे तुमचा? हा अंशू?
थांब थांब आता, थांब बरं का आता. आता परत ए बाई धर, इकडे पाय धर. ए बाई, आमचे ना दोघांच्या हा- दोन पैसे, जो जो ओळखील ना, जो हातातले पैसे ते त्याचे.
हा.
हा हा, थांब ना आता, तुम्ही तोंड फिरवून घ्या तिकडे.
मला
हा, अदल बदल करावं लागते.
गेम भारी आहे रे.
हा चला ओळखा.
प्लान
हा
मला हा
अंशूने कोणचे ओळखले?
तू परत.
अगं त्याने काहीच केलं नाही, त्याला दुसऱ्यांदा केलं. तू तू सासू का म्हणून काय?
अंशूला लकच नाही लागत आहे गेम मध्ये.
हा हा बरं, परत करू, परत करू. हा. तिकडं तोंड करा रे, तिकडं तोंड करा आता बरं का. तिकडंच तोंड कर रे, इकडं फिरवायचं नाही, चॅटिंग करायची नाही. हा, चला. हा.
आता अंशू चुकली.
अगं तुला ओळखीत बरोबर, तू तू काय कर.
अंशू काय ग,
चल आता परत चल चल आता.
जाऊ दे, चिडली आता ती.
ए आधी तुझी बारी, ए तू नंतर. चल आता आधी तुझी बारी.
चाल ना, उठ उठ चाल.
थांब रे, आधी.
हाय हॅलो, शुभ सायंकाळ. तर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. तर आज आहे ना मी तुम्हाला पावभाजीची रेसिपी दाखवणार आहे, ती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आता स्वयंपाकाला लागायचं आहे. तर चला, चहा पाणी वगैरे झालं आहे सगळ्यांचा. आणि आज जरा बाहेर गेलेली होती, शिवचे एक्झाम होते तर पेपर चेक करायला गेली होती. तर छान मार्क्स पडले शिवला, ninety six point eighty five percentage आहे. आणि इकडे एका ताईंनी कमेंट केलेली होती की तुम्ही फिरायला गेले आणि सगळ्यांसाठी वस्तू आणल्या, शिवसाठी काहीच नाही आणलं. तर शिव खूप महागडा आहे, <laughs> म्हणजे शिव खूप जास्त महाग वस्तू घेतो. तर शिवने बघा हा ट्रॅक्टर घेतलेला आहे. हा ट्रॅक्टर ना किती चारशे रुपयाला पडला तो ट्रॅक्टर घेतला आहे. आणि सगळ्यात महाग म्हणजे ही गन, एकदम म्हणजे एकदम खतरनाक वाजते. ज्यावेळेस आहे ना आम्हाला गुजरातच्या गुजरातच्या बाउंड्रीवर अडवलं ना, त्यावेळेस शिवची ही गन गाडीत होती, ती पण पोलिसांनी चेक केली, वाजून पण बघितली. तर म्हणजे ओरिजिनल आहे का कशी आहे, तशीच दिसती ना ती, त्यामुळे तर शिव खूप जास्त महाग वस्तू घेतो. तर ही गनच पाचशे रुपयाची, म्हणजे सगळ्यांना खूप आवडली, काहीतरी वेगळी.
तर छान आहे. तर मी का दाखवली तर एका त्यांची कमेंट होती, त्यामुळे मग मी वस्तू दाखवल्या शिवच्या. तर चला, मुलांना कितीही महागड्या वस्तू घेतल्या तरी टिकत नाही. चला आज आपण मस्त करतोय पावभाजी. तर पावभाजीसाठी ना मी इकडे शिमला मिरची आणि फ्लॉवर चिरून धुवून वगैरे घेतली. तर फ्लॉवर आहे ना मी थोडीशी गरम पाण्यातून काढून घेतली, कारण की कीड वगैरे काही नव्हती, स्वच्छ होती, तरी पण मग काढून घेतली. आणि त्यानंतर इकडे ना तीन शिट्ट्या करून घेणार होते. ग्रीन पीस होते, वाटाणा असता तर तोही कुकरमध्ये लावते मी, पण मग ग्रीन पीस आणलेला होता, वाटाणा काही आणलेला नव्हता, त्यामुळे मग ग्रीन पीस काही कुकरला लावले नाही तरी चालतात, कारण की ते इतक्यात होऊन जातात. आणि इकडे टमाटे वगैरे पण चिरून घेतलेली होती मी, चार पाच बटाटे पण उकडून घेतलेले होते. आणि बीट पण आहे ना अजून चिरायचं बाकी होतं. आणि इकडे मस्त कांदा पण बारीक चिरून घेतलेला होता. तर कांदा पण मी आता फ्राय करण्यासाठी टाकत होते इकडे. तर तेल टाकलेलं होतं, त्यामध्ये कांदा छान असा गुलाबी कलर येईपर्यंत परतायचा होता. तर थोडासा कांदा ठेवलेला होता, कारण की भाजीमध्ये नंतर खाण्यासाठी लागतो ना त्यासाठी. तर आता इकडे कांदा छान असा गुलाबी कलरवर आपला परतत आलेला होता. आणि त्यामध्ये आता आहे ना आलं लसूण पेस्ट आपल्याला टाकायची होती. तर आलं लसूण पेस्ट पण छान अशी बारीक करून घेतलेली होती मी. तर दुकानात पण भेटते, आपण तीही वापरली तरी चालते आणि घरचीही घरची तर उत्तमच असते कधी पण. कांदा परतत आल्यानंतर आहे ना इकडे मसाल्याची तयारी करून घेतली. तर इकडे आंबारीचा लाल तिखट मसाला, आपला घरातला लाल तिखट मसाला आणि पावभाजी मसाला असे सगळे मसाले टाकलेले होते मी इकडे. आणि आता छान अशी परतून द्यायचं होतं थोडंसं तेल सुटेपर्यंत. त्यामध्ये ना टमाटे पण टाकून द्यायची होती आपल्याला. आणि टमाटे टाकल्यानंतर आहे ना थोडंसं परतून द्यायचं होतं, कारण की टमाटे पण आहे ना शिजली गेली पाहिजे. टमाटे पण कुकरमध्ये लावली तरी पण चालते आणि अशीही लावली तरी पण, म्हणजे अशी वाफेवर शिजवली तरी पण चालते. कारण की कोणाला पावभाजी म्हणजे नाही का अशी ग्रेव्ही टाईपच लागते, कोणाला थोडीशी न दळलेली अशी थोडीशी म्हणजे ज्याच्यात भाज्या भाज्या असतात ना अशी पण लागते. त्यामुळे प्रत्येकाची चॉईस ही वेगवेगळी असते. तर आता इकडे मी बटाटे सोलून घेत होती, कारण की बटाटे पण थंड व्हाय म्हणजे झाले की लगेच थोडेसे मिक्सरमध्येच बारीक करायचे होते. तर मुलं काय करतात, पावभाजी जर थोडीशी जाडसर ठेवली तर आहे ना मुलं पावभाजी म्हणजे जी रशी रशी असतात ती पावासोबत खाऊन घेतात आणि भाजी बाकीच्या ज्या भाज्या असतात त्या खातीच नाही. त्यामुळे मग ते ना थोडंसं मी मिक्सरमध्येच बारीक करून घेते. तर आता फ्लॉवर आणि शिमला मिरची ना मिक्सरमध्ये छान अशी बारीक करून घेतलेली होती, कारण की शिवचं तर तसंच असतं, तो फक्त रशी रशी खातो आणि बाकीची भाजी तशीच ठेवतो. त्यामुळे मग मुलांच्या पण पोटात ती भाजी गेली पाहिजे. त्यामुळे मग मी ना थोडीशी मिक्सरमध्येच बारीक करून घेतली.
तर घरामध्ये ना शिवला आहे ना पावभाजी खूप जास्त आवडते. तर त्याचं चाललं होतं दोन तीन दिवसापासून पावभाजी कर पावभाजी कर, त्यामुळे मग पावभाजी केली. आणि आम्ही फिरायला गेलो ना तेव्हा पण आम्हाला पावभाजी खायची सगळ्यांना इच्छा झाली होती. पण मग आम म्हणजे मिक्सरची वगैरे काही सोय नव्हती आणि प्रत्येक ठिकाणी सगळं अवेलेबल होत नव्हतं, त्यामुळे मग पावभाजी काही आमची जमली नाही. तर आता दोन बटाटे मी बारीक मिक्सरला करून टाकले आणि दोन बटाटे अशा हाताने थोडेसे कुचकरून टाकले. तर त्यामुळे ना भाजी छान होते आणि बटाट्यामुळं म्हणजे घट्टपणा येतो भाजीला. तर तुम्ही बघू शकता. तर भाजीला थोडंसं अजून तेल सुटेपर्यंत परतून द्यायचं आहे. आणि आता त्यानंतर मी बीट पण दळून घेतलं होतं, तेही टाकलं. बीटमुळे ना भाजीला छान कलर येतो आणि आपले मुलं ना असे पण बीट खात नाही, तर ते भाजीमधून तरी खाता. बीटमुळे तुम्हाला दिसत असेल की किती छान कलर आला. त्यानंतर मग मी ग्रीन पीस टाकला भाजीत वरून, कारण की मी तुम्हाला मगाशी जसं की बोलले का ग्रीन पीस काही जास्त शिजून द्यावा लागत नाही, तो झालेलाच असतो. तर आता फ्लॉवर शिमला मिरचं आणि त्याचं थोडंसं पाणी होतं ना, ते पण मी त्यामध्ये ॲड केलं. आता आपली भाजी खूप छान अशी मस्त होणार होती. तर इकडे ना भाजीमध्ये आता आपल्या अंदाजानुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. तर मी माझ्या अंदाजानुसार मीठ टाकून घेतलं. तर थोडीशी वरून कोथिंबीर पण आपल्याला कापून टाकायची आहे. तर आपली पावभाजी छान अशी रेडी झालेली होती. आणि इकडे शिवला मी मस्त प्लेट तयार केलेली होती. तर बटर वगैरे पण टाकलेलं होतं भाजीमध्ये, शिवला आवडतं. तर शिवला फक्त कच्चा कांदा वगैरे नाही आवडत भाजीमध्ये खायला. आणि आता मी इकडे सगळ्यांसाठी पाव गरम करत होते तव्यावर. तर मुलांना असेच पाव आवडतात आणि मिस्टरांना ना मध्ये असे थोडेसे कापून थोडेसे कडक करून असे आवडतात. तर मुलांसाठी मी पहिले पाव गरम करून घेतले, कारण की त्यांना जरा जास्तच भूक लागली होती पावभाजी बघितल्यानंतर.
कशी झाली शिवभाजी? छान झाली का? आमच्या शिवला पावभाजी खूप जास्त आवडते. हं अंशू, तिखट नाही झाली बच्चा? मी तुझ्यासाठी तिखट नाही केली. हां, आज आमचे अंशू पेटी पॅक आहे, कारण की आमच्याकडे खूप जास्त थंडी पडली आहे. शिव, तुला पाव देऊ? देऊ का? हां, तिखट नाही ना भाजी? चला, कशी झाली भाजी?
एक नंबर.
छान झाली का?
मस्त झाली.
शिवला तिखट लागलं वाटतं. हां, हम्म, मिस्टर पण जेवण करायला बसले. चला.
तर हा व्हिडिओ येतोय तुम्हाला आदल्या दिवशीचा. तर आदल्या दिवशी ना आम्ही नाशिकला चाललेलो होतो. तर वहिनींसाठी शॉपिंग करायची होती, तर त्यांच्यासोबत चाललेलो होतो आम्ही सगळे गाडीमध्ये.
चला सगळे निघालोय मस्त आम्ही नाशिकला. हा समूह संस्कृती हाय करा सगळ्यांनी.
बाय करा.
कुठे गेली ती?
झोपली.
झोपली झोपली. आम्ही सगळे ना मागे बसलेलो होतो, तर मिस्टर आणि भाऊ पुढे बसलेला होता. तर भाऊ ड्रायव्हिंग करत होता. तर आम्ही आलोय आणि आता पुढच्या शॉपिंगसाठी निघायचंय. तर गाडी वगैरे इथं पार्क वगैरे केली आहे आणि मिस्टर मला म्हणताय आता राजस्थानला खूप सारे पैसे उडवले, इकडे काही शॉपिंग नाही करायची. पण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे लेडीज कुठेही गेली तरी काहीतरी खरेदी करतच असते.
नाही बरोबर आहे, तिची मम्मी आलेली तिच्या बरोबर, पण त्याच्यामुळे काही पण होऊ शकतं.
नाही भाऊ आलेला आहे, हा.
स्वतः भाऊ आलेला आहे. हा, स्वतः भाऊ आलेला आहे. पैसा भाऊ म्हणजे नुसता पैसा.
नुसता पैसा. हा चला.
वहिनींच्या भावाचं लग्न आहे, तर त्याच्यासाठी त्यांना सगळ्यांना कपडे ते खरेदी करायचे होते, त्यासाठी आम्ही नाशिकला आलेलो होतो. तर आम्हाला असं स्पेशली म्हणजे आम्हाला दोघांना काही घ्यायचं नव्हतं, पण आम्ही त्यांच्यासोबत आलेलो होतो. तर पहिले भाऊला आम्ही ना ड्रेस घेतला. तर नाशिकला दुकान आहे ना, तिथून आम्ही भाऊला ड्रेस घेतला. ड्रेस घेतल्यानंतर मग आम्ही वहिनींसाठी साडी बघायला गेलो. तर वहिनींसाठी आम्ही इकडे भरपूर साऱ्या साड्या बघितल्या. तर भरपूर असे पॅटर्न होते इथे. आणि इकडे ना हा कलर वहिनींना जास्त छान दिसला आम्हाला. तर दुसराही एक कलर वहिनींनी ट्राय केला होता, पण तो काही मला एवढा आवडला नाही. तर हाच कलर छान वाटत होता वहिनींना, हा दुसरा कलर. तर डिझाईन छान होती यावरची, पण म्हणजे कलर काही एवढा आवडला नाही. त्यामुळे मग वहिनींना म्हटले की तो पहिला निळा कलर आहे ना तोच घेऊ आपण.
इकडे मी.
तर तुम्हीही सांगा तुम्हाला कोणता कलर आवडला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मुलींसाठी पण शॉपिंग करायची होती, तर मुलींसाठी हे घागरे बघितले, तर खूप छान होते, मस्त होते घागरे. तर दोघींनाही दोन घ्यायचे होते. तर हे आम्हाला आहे ना बाराशे नाही साडे तेराशे साडे तेराशे रुपयाला पडले. तर छान होते. आणि त्यानंतर आहे ना आता हे साऊथ इंडियन पॅटर्न बघत होते, तर हे ना आम्हाला खूप महाग सांगितले, दोन हजाराचा एक. तर आम्ही ते काही घेतले नाही, म्हटलं नको एवढे महाग, कारण की साऊथ इंडियन पॅटर्नमध्ये आम्हाला ते जरा तिथे जास्त महाग वाटले. त्यानंतर मग आम्ही ना पुढे दुसऱ्या दुकानात गेलो, तर त्यांच्यासाठी हे घागरे बघितले, तर हेही छान होते. तर हे फायनल केले आणि कलर पण दोघींना सेमच घेतले, हाच कलर घेतला आहे. तर हे आम्हाला आहे ना पंधराशे पंधराशे रुपयाला पडले. तर तुम्हालाही कसे वाटले ते नक्की सांगा कमेंटमध्ये. त्यानंतर वहिनींनी थोडीशी त्यांना बारीक निरीक शॉपिंग करायची होती. बायांचं कसं असतं की कुठेही गेलं तरी काही ना काही घ्यायचं राहून जातं, तर ते ते सगळं आम्ही घेतलं. तर आम्हाला घरी जायला खूप सारा उशीर झालेला होता, साडेआठ ते नऊ झालेले होते सिन्नरला पोहोचायला. तर आता आम्ही निघालेलो होतो घरी. तर घरी जाताना आहे ना मुले सगळी गाडीतच झोपली होती, कारण की दिवसभर दमली होती ना, त्या.
सिन्नरला गेल्यानंतर आम्ही मस्त जेवण केलं. तर अंशूसाठी छान असं हे कानाचं घेतलेलं होतं थंडीमुळे लावण्यासाठी, तर ते संस्कृतीने लावून बघितलं होतं. तर त्यानंतर आम्ही जेवण वगैरे केलं, मुलांना जास्त भूक लागलेली होती. तर आजचा व्हिडिओ आहे ना इथे संपवते. तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ ते नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.
स्वेटर हा घ्या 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 आपलं स्वेटर. Bye good night.
चला.
चला जा, हळूहळू जा. Good night, good night.
लवकर ये.
चला चला.